आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र लोकसमीक्षा superfast.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
दरवर्षी सहा एप्रिल हा दिवस आंतरराष्ट्रीय जागतिक क्रीडा विकास व शांती दिन म्हणून जगभर साजरा करण्यात येतो. यानिमित्त जिल्हाभरातील सर्व खेळ संघटना, क्रीडाप्रेमी नागरिक, खेळाडू, शिक्षक, प्रशिक्षक, जागृत नागरिक यांच्या सहभागातून क्रीडा संकुलात स्वच्छता अभियान आज सकाळी सहा ते साडेआठच्या दरम्यान यशस्वीपणे राबवण्यात आलं. या कार्यक्रमाला आपली स्वच्छ परभणीचे डॉक्टर आंबेगावकर आणि त्यांचा संघ, जलमित्र प्रतिष्ठानचे डॉक्टर कालाड यांनी त्यांचा संघ, लॉयन्स क्लब आणि त्यांचा संघ, स्वीप समितीचे सदस्य प्रवीण वायकोस, भारत शहाणे, गुड मॉर्निंग समिती, युनिटी फाउंडेशन परभणी, राष्ट्रजन फाउंडेशन परभणी, जिल्हा क्रीडा संघटनेचे रणजित काकडे, सुशील देशमुख, सूर्यकांत डहाळे, उन्मेष गाडेकर, धनंजय बनसोडे, किरण नांदापूरकर, महेश काळदाते, पूनम मारवा अशा विविध संघटना आणि परभणी शहरातील नागरिकांनी सहभाग नोंदवला. विशेष बाब म्हणजे या उपक्रमात संकुलात फिरायला येणारे ज्येष्ठ नागरिक व महिला वर्गांनी यामध्ये सहभाग नोंदवला.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
Lok Sabha सार्वत्रिक निवडणुकीच्या अनुषंगानं परभणी लोकसभा मतदारसंघ निवडणुकीसाठी बेचाळीस उमेदवारांनी पासष्ट नामनिर्देशन अर्ज दाखल केले. परंतु काल पाच एप्रिल रोजी पार पडलेल्या छाननी प्रक्रियेत एका उमेदवाराचा अर्ज अवैध ठरल्यानं आता एकूण निवडणुकीच्या रिंगणात एक्केचाळीस उमेदवारांचे नामनिर्देशन अर्ज वैध ठरलेले आहेत. अर्ज मागं घेण्याच्या दुसऱ्या दिवशी एकाही उमेदवारानं आपला अर्ज मागं घेतलेला नाही. उमेदवारांना आपले नामनिर्देशन अर्ज मागं घेण्यासाठी आठ एप्रिल दोन हजार चोवीस रोजी दुपारी तीन वाजेपर्यंत ही शेवटची मुदत असल्याची माहिती जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी रघुनाथ गावडे यांनी दिली आहे.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
परभणी जिल्ह्यात दिनांक अकरा एप्रिल रोजी रमजान ईद, चौदा एप्रिल रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती आणि सतरा एप्रिल रोजी श्री रामनवमी हे सण व उत्सव साजरे होणार आहेत. या पार्श्वभूमीवर पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांनी जिल्ह्यात कलम छत्तीस लागू केले आहे. उत्सवाच्या कालावधीत जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात मिरवणुकांचे व इतर कार्यक्रमांचं आयोजन केलं जातं. सव्वीस एप्रिल रोजी लोकसभा निवडणुकीची मतदान प्रक्रिया पार पडणार आहे. त्या अनुषंगानं राजकीय पक्ष, संघटना प्रसिद्धी मिळवण्याकरिता तसेच वर्चस्व मिळवण्याकरिता या सण उत्सवात प्रयत्नशील राहतात. यावेळी कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये याकरिता जिल्ह्यात या कालावधीत शांतता व सुव्यवस्था राखण्यासाठी पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांनी कलम छत्तीस मुंबई पोलीस कायद्यान्वये कलम तेहतीस अन्वये कोणत्याही नियमाचे किंवा आदेशाचं उल्लंघन होणार नाही अशा रीतीनं अकरा ते तीस एप्रिल या कालावधीत परभणी जिल्ह्यात सर्व ठाणे स्वाधीन अंमलदार किंवा वरिष्ठ अधिकाऱ्यांना मुंबई पोलीस कायद्याच्या कलम छत्तीस मधील पोट कलमानुसार तोंडी आदेश आपल्या हद्दीत देण्याचे अधिकार प्रदान केले आहेत.
विकार अनेक, ठिकाण फक्त एक. डॉक्टर गोविंद कामटे यांचे बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, परभणी. मूळव्याध, गुडघेदुखी, मुतखडा, शुगर, वात, दमा, महिलांचे आजार, लकवा व सर्व जुनाट आजारांवर खात्रीशीर उपचार. वेळ सकाळी नऊ ते रात्री आठ पर्यंत. पत्ता आघाव कॉम्प्लेक्स, महात्मा बसवेश्वर चौक, उघडा महादेव मंदिर परिसर, Karegaon road, Parbhani. Mobile double nine two one six nine one zero zero eight.
जिल्ह्यातील अठरा ते साठ वयोगटातील दिव्यांगांना स्वयंरोजगारासाठी अल्प व्याजदरानं कर्ज स्वरूपात अर्थसहाय्य करण्याकरिता महाराष्ट्र राज्य दिव्यांग वित्त व विकास महामंडळामार्फत राज्य शासनाची वैयक्तिक थेट कर्ज योजना व राष्ट्रीय दिव्यांगजन महामंडळाची दिव्यांग स्वावलंबन कर्ज योजना राबवण्यात येत आहे. महामंडळामार्फत राबवण्यात येणाऱ्या कर्ज योजनांचा लाभ जास्तीत जास्त दिव्यांग व्यक्तींना मिळण्यासाठी महाराष्ट्र राज्य दिव्यांग वित्त व विकास महामंडळाच्या संकेतस्थळावरील डाउनलोडमध्ये कर्ज योजनांचे अर्ज व महामंडळाची माहिती पत्रक उपलब्ध करून देण्यात आलेले असल्याचं सांगण्यात आलं आहे.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
जिल्हा कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता मार्गदर्शन केंद्राच्या संयुक्त विद्यमानं सुशिक्षित बेरोजगारांसाठी शासकीय तंत्रप्रशाला स्टेडियमजवळ नारायणचाळ इथं दहा एप्रिल रोजी जागेवर निवड संधीचं आयोजन करण्यात आलं आहे. या मोहिमेअंतर्गत गोदावरी ट्रॅक्टर्स गंगाखेड रोड परभणी यांच्याकडील salesman, accountant, clerk, mechanic, helper, driver व ऑफिस बॉय या पदाकरिता भरती करण्यात येणार आहे. जिल्ह्यातील जास्तीत जास्त सुशिक्षित बेरोजगार उमेदवारांनी सहभाग नोंदवावा असं आवाहन सहाय्यक आयुक्त प्रसो खंदारे यांनी केलं आहे.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
ज्ञानदान व पुस्तकदान उपक्रमांतर्गत विद्यार्थ्यांमध्ये वाचन संस्कार रुजवत येत्या उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये पुस्तकांशी गट्टी उपक्रमात सहभागी होऊन पुस्तक वाचनाचा आनंद घेता यावा हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून एच आर सीच्या वतीनं गंगाखेड तालुक्यातल्या ग्रामीण व दुर्गम भागातील जिल्हा परिषद शाळा कौडगाव इथं एकशे अकरा पुस्तकांची आनंदी वाचन पेटी भेट देण्यात आली. सहा एप्रिल रोजी नऊ ते साडेदहा दरम्यान कौडगावच्या शाळेत मोबाईल ॲडिक्शन व मानवी मूल्यांची जपवणूक या विषयावर डॉक्टर पवन चांडक यांनी घेतलेल्या कार्यशाळेत विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. यावेळी या नाविन्यपूर्ण उपक्रमाला एच आर सीचे अध्यक्ष डॉक्टर पवन चांडक, राजेंद्र खापरे, डॉक्टर शैलेश कदम आदींची प्रमुख उपस्थिती होती.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
World alliance of Buddhist यांच्या सहकार्यानं थायलंड येथून संबोधी अकादमी महाराष्ट्राला बुद्ध विहाराच्या करिता बुद्धरूप मूर्ती प्राप्त झाल्या आहेत. या बुद्धमूर्ती वाटपाचा कार्यक्रम तेरा एप्रिल रोजी परभणीतल्या बी रघुनाथ सभागृह इथं आयोजित करण्यात आला आहे. या बुद्धमूर्तीचं पूज्य भदंत डॉक्टर पोर्णचाई पावधम्मो यांच्या हस्ते वितरण करण्यात येणार आहे. तर अध्यक्षस्थानी समाजभूषण भीमराव हत्तीअंबिरे हे असणार आहेत. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून डॉक्टर मिथिला चौधरी, पूज्य भदंत इतिपोन पेकियाकुल, सिचुन पोह लिव्होन कुवेट यांच्यासह पूज्य भदंत पय्या बोधी, पूज्य भदंत धम्मशील, पूज्य भदंत मोगलायन, पूज्य भदंत बोधिधम्मो, बी एस सहजराव, विजय वाकोडे, डॉक्टर सिद्धार्थ भालेराव, विजय मगरे, सुरेश पेडगावकर आदींची उपस्थिती राहणार आहे.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
भारतीय जनता पक्ष अल्पसंख्याक मोर्चा आणि महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी पदाधिकारी तसंच व्यापारी बांधवांच्या वतीनं जिल्हाधिकाऱ्यांना आज निवेदन देण्यात आलंय. निवेदनात रमजान ईद निमित्त शहरातील आठवड बाजारपेठेतील दुकानं रात्री दोन वाजेपर्यंत सुरू ठेवण्याची परवानगी देण्यात यावी अशी मागणी करण्यात आली आहे. यावेळी भारतीय जनता पक्ष अल्पसंख्याक मोर्चाचे जिल्हाध्यक्ष हबीब अहमद चाऊस, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे उपाध्यक्ष बाळासाहेब देशमुख, भाजपा जिल्हा सचिव आतिक पटेल, प्रदेश कार्यकारिणी सदस्य अब्दुल बारी, शारेक शेख, कमलाकर कमलकिशोर अग्रवाल आदींची उपस्थिती होती.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी रेल्वे स्टेशन इथं सज्जूलाला मित्रमंडळ व ऑटो युनियन संघटनेच्या वतीनं इफ्तार पार्टीचं आयोजन आज करण्यात आलं. यावेळी माजूलाला यांच्यासह माजी महापौर प्रताप देशमुख, माजी नगरसेवक नागेश सोनपसारे, सुशी सुनील देशमुख, हफीज चौस, शंकर भागवत, सय्यद समीर, शेख मुस्ताक, वायजेद खान, सय्यद शकील आदींची उपस्थिती होती.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
परभणीतल्या बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र शाखा क्रमांक तीन जुना पेडगाव रोड इथं आज जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी सदिच्छा भेट दिली. यावेळी डॉक्टर गोविंद कामठे यांनी जिल्हाधिकारी यांना सपत्नीक आयुर्वेदिक औषधं दिली. यावेळी आरोग्याबाबत चर्चा करण्यात आली.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.